घटना काय आपण काय गुन्हा दाखल केलाय आणि सध्याची तूर्तस परिस्थिती कोंडवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅट मध्ये एकट्याच होत्या तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये मी पेन विसरलो कृपया आपण पोच द्या रिसिट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला त्याचा तपास चालू आहे सर आरोपीने मुलीच्या पाठीवरती सेल्फी काढला आहे टेक्स्ट लिहून ठेवलाय त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती मी पुन्हा येईन असं त्यांना म्हटलंय नेमका हा सगळा प्रकार काय या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती फॉरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये आ, एक फोटो आढळून आलेला आहे ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली लिक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल सरपंच त्यांनी सेल्फी काढला आणि या बाबतीत निर्भया ह्या साडेसात नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणार्थी ठोस माहिती आपल्याला निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये फ्ला, फ्ला, एकट्याच होत्या त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात परंतु भाऊ हे गावी गेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या काय मुलगी पीडित मुलगी जी आहे ती नेमकी करते काय आणि दुसरी गोष्ट ही सोसायटी गेटेड कम्युनिटी आहे सीसीटीव्ही आहे सगळीकडे आरोपी आयडेंटिफाय झालाय का तुम्हाला निर्भया या आ, आ, नगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात आपण म्हणता ते बरोबर आहे त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्या बाबत ही आमचा अधिक तपास चालू आहे ओळख पटली का तो कुठून आला होता कुठल्या कंपनीत होता ज्या कंपनीकडनं तो आला त्यांच्याशी आपण काही संपर्क साधावा त्याच्याविषयी माहिती हा या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचंही विश्लेषण चालू आहे आमची जवळपास दहा पथक आरोपीच्या मागावरती आहे निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती अगदी बरोबर आहे त्या सोसायटीचे एंट्री सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे वय किती होतं आणि हा म्हणजे त्याचा संदर्भात कुठल्या गाडीने आला होता काय माहिती नाही याबाबत अधिक तपास चालू आहे तब्येत कशी आहे निर्भयाची तब्येत ही स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत निर्भया महाराष्ट्रातली किंवा महाराष्ट्राच्या बाहेर निर्भया ह्या महाराष्ट्रातीलच आहेत जॉबकरिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंडव्यातील एका सोसायटीमध्ये राहत होत्या कधीपासून पुण्यात पुण्यात मागील एक वर्षापासून राहतात सर या सगळ्या केसमध्ये एक अम्बिग्युटी आहे हा आरोपी येऊन बरोबर त्याच फ्लॅटमध्ये कसा शिरला किंवा काय त्याच्याबद्दल काही तपासामध्ये समोर आलंय का की आधी काही पाळत ठेवून हा गुन्हा करण्यात आलेला आहे जिथे एंट्री घेतली जाते तिथे दे त्यांना कुठल्या फ्लॅटमध्ये जायचं होतं याबाबत काही माहिती दिली होता याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काही त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काही पूर्वीची ओळख होती का नेमके त्याच परिसरातील नेमके त्याच सोसायटीतील आहेत याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे डिलिव्हरी बॉयचं त्यांच्याकडे काही चौकशी झाली का तर तिथंच पार्सल तिने मागवलं होतं का हे पण काही याबाबत आम्ही निर्भयाकडे चौकशी करत आहोत अंदाजे अंदाजे साधारणतः सदरिसम हा पंचवीस ते तीसच्या च्या वयोगटातील असावा आयडेंटिफाय झाला त्याबाबत आमची पथक काम करत आहेत लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये येशो दहा पथक यावरती लगेच रात्री दीड वाजल्यापासून यावरती आमचं कामकाज चालू आहे